आता सर्वांनी एक एक उखाणा घ्या. तुम्ही एक उखाणा घ्या. चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा. मला जेवणच करायचं नाही, उपाशी बोंबलत बसा. इशिकाताई, तुम्ही एक उखाणा घ्या. कोकणात गेली रेल्वे, तिला बसले हादरे आणि असे आमचे एक नंबरचे घाबरे. धन्यवाद. ईश्वरी ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. आलाला रुखवत, आलाला रुखवत, त्यात होती बशी, आमच्या यांची उंदरानी मिशी. धन्यवाद. संस्कृती ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. आमच्या ह्यांनी बाजारातून आणली खायला बोरं, आमच्या ह्यांनी बाजारातून आणली खायला बोरं, आमच्या नणंदबाईंना डझन. प्रत्युषा ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या यांना बोचक्यात बांधा. आरोही ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. हंड्या हंडे सात हंडे, हंड्या हंडे सात हंडे आणि आमचे हंबाड तोंडे.
अंगणवाडी क्रमांक 376
पूर्वाताई, तुम्ही एक उखाणा घ्या. रंगात रंग लाल रंग, रंगात रंग लाल रंग, आमचे असतात नेहमी मोबाईल मध्ये दंग. सईताई, तुम्ही एक उखाणा घ्या. आलाला रुखवत त्यात होता भोवरा, आलाला रुखवत त्यात होता भोवरा आणि माझा नवरा एक नंबर झावरा. आदिशाताई, तुम्ही एक उखाणा घ्या. असू दे. कोकणातून आणली काजू, कोकणातून आणली काजू, ह्यांच्या थोबाडात द्यायला मी कशाला लाजू. धन्यवाद. ज्ञानेश्वरी ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन, रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन आणि आमच्या नाव तर फक्त बोकडा दूध. दुर्वाताई, तुम्ही एक उखाणा घ्या. हिमालयाच्या प्रदेशात हिरे मोत्याच खाणी, हिमालयाच्या प्रदेशात हिरे मोत्याच खाणी आणि आमचे मारके बैलावाणी. आराध्याताई, तुम्ही एक उखाणा घ्या. ताज्या ताज्या संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, आमचे एक नंबरचे कंजूस. आराध्याताई, तुम्ही एक उखाणा घ्या.
बिझनेस मध्ये झाला तोटा, बिझनेस मध्ये झाला तोटा, पण आमच्या यांनी लग्नात उडवल्या शंभराच्या नोटा.
तनुजा ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. चांदीच्या करडात ठेवले ते कुंकू, चांदीच्या करडात ठेवले ते कुंकू, आमच्या यांना पाहताच लागतात कुत्री भुंकू. अर्णव भाऊजी, तुम्ही एक उखाणा घ्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
उखाण्यासाठी टाळ्या वाजवायच्या बर का.
गव्हाचे पोते सुईनं उसवले, गव्हाचे पोते सुईनं उसवले, मला बायकोने पावडरला फसवले.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या.
श्रीतेश दादी, दाजी, तुम्ही एक उखाणा घ्या.
हे ऐका, हे तर मेन आहे.
सोन्याच्या वाटीत गरम गरम पुरी, सोन्याच्या वाटीत गरम गरम पुरी आणि बायकोपेक्षा मेहुणी बरी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या.
आणि आम्ही एक एक उखाणा घेतला, आता तुम्ही एक एक उखाणा घ्या. मृणाल ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. घरात नाही खायला, खिशात नाही दमडा, घरात नाही खायला, खिशात नाही दमडा आणि मला नवरा मिळाला एक नंबरचा शेंबडा. आता आदिश्री ताई, तुम्ही एक उखाणा घ्या. आत घर मध घर, मध घरात होता टेबल, टेबलावर होती बशी, बशीत होती बटाट्याची फोड. आमच्या यांचं बोलणं लय गोड, पण डोळे वटरायची खोड.